नमस्कार, मी योगेश आंबावले, आपले मराठी यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे स्वागत. आपण पाहू शकता मागे छत्रपती शिवाजी महाराज मंदिर शक्तिपीठ आपला कदाचित सहावी वेळ असावी आणि यापूर्वी आपण जेव्हा हे मंदिर बनवलं त्यावेळेस देखील आलो होतो 2-3 वेळेस, त्यानंतर उद्घाटन देखील आलो होतो. त्याच्या व्यतिरिक्त अजूनसुद्धा 3-4 व्हिडिओ आपण केलेले आहेत. त्यानंतर आज पुन्हा आलेलो आहोत. एकंदरीत ही सहावी का सातवी वेळ आहे आपली. छत्रपती शिवाजी महाराज मंदिर शक्तिपीठ शिवक्षेत्र maradepada, तालुका bhiwandi, जिल्हा ठाणे, महाराष्ट्र. आणि खूप प्रशस्त असे मंदिराबाहेरील तुम्ही आवार पाहू शकता. मंदिराबाहेरचा पूर्ण परिसर खूप प्रशस्त असा परिसर आहे. समोरच महादरवाजा, उजव्या डाव्या बाजूला दोन बुरुज मोठे गाणे, बाजूला छोटे गाणे दोन बगीचे, खूप सुंदर परिसर. आणि जसे आपण महादरवाजातून आतमध्ये येतो मंदिरामध्ये त्यावेळेस तुम्ही पाहू शकता मंदिरात महाराजांच्या दर्शनाला जाताना पायऱ्यांवर उभे राहिले असता हा सभोवतालचा पूर्ण परिसर मंदिराच्या आतील बाजूचा आपण आपल्या कॅमेऱ्यात कैद केलेला आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे जिथनं आपण महाराजांच्या दर्शनाला पायऱ्या चढतो जे उजव्या आणि डाव्या बाजूला दोन तोफा आहेत. त्या तोफा म्हणजे खऱ्याखुऱ्या तोफा आहेत, जे इथे एका ठिकाणी उत्खननात सापडलेले होतं. त्यांची व्यवस्थित डागडुजी करून त्यांना व्यवस्थित करून ते या ठिकाणी मंदिराच्या डाव्या आणि उजव्या बाजूला ठेवण्यात आलेले आहेत. आणि हा आपला भगवा छत्रपती शिवाजी महाराज की जय. महाराष्ट्रातील एकमेव भव्य दिव्य असे छत्रपती शिवाजी महाराजांचे हे मंदिर. इथे येण्याकरता तुम्ही bhiwandi येथून वाडा रोडला यायचे. भिवंडीहून साधारणतः 17 किलोमीटर अंतरावर हे छत्रपती शिवाजी महाराज मंदिर maradepada या ठिकाणी आहे. तेथे येण्याकरता तुम्ही जर बसने येणार असाल तर bhiwandi वाडा बस जी आहे किंवा bhiwandi अंबाडी जी बस आहे त्या बसने तुम्ही महापोली या ठिकाणी उतरू शकता किंवा दोंडा वडवली, शक्यतो महापोलीलाच उतरते ती बस, तिथून मग तुम्ही रिक्षाने येऊ शकता. महापोलीहून थोडंसं पुढे आलं दोंडा वडवलीसाठी आपल्या उजव्या हाताला एक वळण जाते, तिथून म्हणजे रिक्षा आहे त्या मुख्य रस्त्यावरनं, त्या रिक्षा आपल्याला या छत्रपती शिवाजी महाराज मंदिरापर्यंत सोडतात. आणि साधारणतः 3.5-4 किलोमीटरचा रस्ता मुख्य रस्त्यापासून छत्रपती शिवाजी महाराज मंदिरापर्यंतचा. मंदिरात एकंदरीत अशा 32च्या आसपास काहीतरी या फ्रेम्स लावलेल्या आहेत, ज्या आपल्या आपण मंदिरात जसे आतमध्ये प्रवेश करतो महादरवाजातून त्यावेळेस आपल्या डाव्या हातापासून सुरुवात होते ते उजव्या हातापर्यंत एकंदरीत सलग 36 काहीतरी फ्रेम्स लावले आहेत, ज्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मकालापासून त्यांनी जे काही पराक्रम गाजवले आहेत किंवा छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यांनी जे काही पराक्रम गाजवले आहेत त्यांची पूर्ण माहिती ती फ्रेम विथ फ्रेमच्या खालती इंग्लिश आणि मराठीमध्ये ती पूर्ण माहिती दिलेली आहे. तसेच जो बुरुजाचा खालचा भाग आहे, जे कोपरा जो दाखवला त्या ठिकाणी शस्त्रांचं जे प्रदर्शन आहे दोन्ही हाताला, उजव्या बाजूला पण डाव्या बाजूला पण जे काही शस्त्र वगैरे त्यांचे कायमस्वरूपी प्रदर्शन इथे असते, ज्यात तुम्ही तलवारी, भाले, जे काय हत्यार आहेत त्यावेळेचे त्यांचे पूर्ण तुम्ही अनुभव घेऊ शकता, ते वाचू शकता आणि त्यांची माहिती देखील दिली आहे त्या कुठल्या प्रकारचे शस्त्र आहेत ते, आणि याची तुम्ही पूर्ण माहिती आपल्या लहान मुलांना देऊ शकता. एक गोष्ट मी नमूद केलेली आहे की या ठिकाणी जे येतात भक्तगण किंवा शालेय ज्या काही सहली येतात ते जेव्हा या फ्रेम्स दाखवतात ते फ्रेम पाहत पाहत असे पुढे पुढे जातात, परंतु त्याच्या खालती जे पूर्ण माहिती दिली जाते ना ती शक्यतो कोण वाचत नाही, तर ते वाचावे आणि त्या जी काय माहिती आहे ती लहान मुलांना सांगावी, जेणेकरून त्यांना एक नुसतेच फोटो बघून अर्थ नाही, हा फोटो बघून जो तो समजतो की बाबा हे काय घटना आहे ती, पण त्याच्या खालती जी घटना दिलेली आहे ती नक्की वाचावी. छत्रपती शिवाजी महाराजांचे दर्शन घेऊन झाल्यानंतर आपण पुन्हा खालती उतरलो. डाव्या हातापासून उजव्या हातापर्यंत जे काही भित्तिचित्र लावलेत आणि त्यांची माहिती ती वाचून आपण पुढे पुढे आलेलो आहोत. आणि उजव्या हाताला आल्यानंतर महादरवाजाजवळून एक जी पायरी वर जाते त्या पायऱ्यांनी आपण वरती चढलेलो आहोत. जे बुरुज आहेत चार बाजूला चार, त्या बुरुजांपर्यंत आपण प्रवास करणार आहोत. आणि ज्या तुम्ही पाहू शकता किती व्यवस्थित दिसत, किती छान दिसत येते. आणि समोरच आपले छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर. तर आपण हा वरून आता एक प्रवास करत जाणार आहोत आणि तुम्ही पाहू शकता इथे किती सुंदर दृश्य दिसत आहे ते. हे दृश्य बुरुजातील एक जी कपाऱ्याचं मी बाहेरून कॅमेरा आतमध्ये घेतला आणि खूप सुंदर असं बाहेरचं दृश्य दाखवलेलं आहे. आणि या बुरुजावरनं तुम्ही पाहू शकता पूर्ण परिसर किती सुंदर असा बुरुज आहे. आणि वरतून आपण प्रवास चालत असताना समोरच जे आपल्याला दृश्य दिसते मंदिराचे अप्रतिम, खास करून ते बगीचा आहे त्याच्यामुळे खूप फुललेला परिसर वाटत आहे. आपण इथे येऊन गेलात का हे जरूर आपल्या कमेंट्स बॉक्समध्ये नमूद करावे. जर येऊन गेले नसाल तर छत्रपती शिवाजी महाराज की जय असे म्हणावे आणि एकदा जरूर व्हिजिट द्यावी, जरूर भेट द्यावी. मुख्य म्हणजे मंदिराच्या बाहेर एक जी शंकरांची मूर्ती आहे ती खूप सुंदर आहे. आतमध्ये ते देखील खूप सुंदर सुंदर मूर्ती आहेत. छत्रपती शिवाजी महाराज की जय. आपली मराठी, मराठी मनासाठी Marathi YouTube channel, like, share and subscribe.